माझ्या आईला खुश करण्यासाठी मी विनाकारण माझ्या बायकोवर ओरडत होतो, जरी तिची काहीही चूक नव्हती. कारण माझ्या आईला तिला दडपून ठेवायचं होतं. माझ्या लहान बहिणीचा साखरपुडा होता आणि त्या दिवशी पाहुण्यांसमोर आई मोठमोठ्याने ओरडू लागली. तिने अनुराधावर काही गंभीर आरोप लावले. मात्र जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा सगळे अवाक झाले. आज माझी मुलगी घरी आली होती. घरात आनंदाचं वातावरण होतं. संपूर्ण कुटुंब बाहेर बसून हसत गप्पा मारत होतं आणि त्यांचा हशा आतल्या खोलीपर्यंत ऐकू येत होता. सुहासरावांचंही मन होतं की आपल्या कुटुंबासोबत बसावं, त्यांच्याशी बोलावं. पण ते आजारी शरीर आणि उदास मन घेऊन पलंगावर पडून होते. हल्ली त्यांचं शरीर त्यांना साथ देत नव्हतं. ते म्हातारे आणि आजारी होते. फारसं बोलूही शकत नव्हते. पण मन मात्र तडफडत होतं. आपल्या माणसांमध्ये जावं, त्यांच्याशी बोलावं, पण हेच तर त्यांचे कर्म होते. आज त्यांच्या बायकोलाही त्यांच्याबरोबर बोलावंसं वाटत नव्हतं, ना ती फारशी बोलत होती. हो, ती नक्कीच वेळच्या वेळी औषधं, जेवणपाणी देत होती. पण तिच्या वागण्यात तो आपलेपणाचा ओलावा नव्हता. ज्यांच्यासाठी सुहासरावांनी आपल्या बायकोचा इतका अपमान केला, तेच लोक आज त्यांच्याबरोबर नव्हते. फक्त तीच होती, अनुराधा. तिने सर्व अपमान सहन केला, तरीही ती या घरात राहिली. सुहासरावांसारख्या माणसाची साथ निभावत राहिली. पण शांततेचं आवरण नेहमीच मनातील वेदना लपवून ठेवत. त्यांना बाहेरून मुलांचा हसण्याचा आवाज ऐकू येत होता. तीही तिथेच असेल, गप्पच हसणाऱ्या चेहऱ्यांकडे बघत. त्यांना आजही स्पष्ट आठवत होतं, जेव्हा अनुराधा नवरी म्हणून या घरात आली होती. किती प्रसन्न स्वभावाची होती ती. नेहमी हसत खेळत राहायची. त्यांना तिचं पहिलं दर्शन आठवलं. एका लग्नात त्यांनी पहिल्यांदा तिला पाहिलं होतं. बस एकच नजर आणि तिच्या मुक्त हास्याने त्यांचं मन जिंकून घेतलं होतं. त्यामुळेच त्यांनी तिला लग्नासाठी विचारलं. पण कुठे माहीत होतं की त्या हसऱ्या चेहऱ्याचा मीच शत्रू होईन. आईच्या मनात तिच्याबद्दल कायमच नाराजी होती. एवढं हसणं बोलणं तिला खटकलं आणि मग सुहासरावही आईच्या मनासारखं वागू लागले. आईच्या इच्छेनुसार त्यांनीही अनुराधावर ओरडायला सुरुवात केली. पण अनुराधा तरी काय करणार? आपला स्वभाव सोडणं तिच्या जीवाला झेपणार नव्हतं. ती जन्मतःच हसऱ्या स्वभावाची होती आणि काही दिवसांनी ती पुन्हा तशीच वागू लागायची. ती अशीच हसताना पाहिली की सुहासरावही मनातल्या मनात हसायचे. पण आईसमोर? आईसमोर मात्र ते गप्पच असायचे. पण त्या दिवशी जे काही घडलं त्यानंतर अनुराधाताईंचा तो स्वाभाविक स्वभाव कुठेतरी हरवला.
त्याची खंत आजही सुहासरावांच्या मनात होती. आईसमोर थोडंसंही धाडस केलं नाही की बायको बरोबर आहे, तिची चूक नाही. उलट तिलाच दडपून ठेवलं. त्या दिवशी सुहासरावांची धाकटी बहीण श्वेताचा साखरपुडा होता. मोठी बहीण नेहाही घरी आली होती आणि काही जवळचे नातेवाईकही साखरपुड्यासाठी उपस्थित होते. कार्यक्रम सुरळीत पार पडला. मुलाकडची मंडळी आपल्या घरी परतली होती. अनुराधा आणि नेहाने आईच्या खोलीत सर्व सामान नेऊन ठेवलं. अनुराधाच्या माहेरचे मंडळीही आपल्या घरी रवाना झाले होते. घराबाहेर नातेवाईक गप्पांमध्ये रंगले होते आणि सुहासरावही त्यांच्यात सामील झाले होते. दरम्यान अनुराधा स्वयंपाकघरात काम करत असताना अचानक आईचा मोठा आवाज आला, हे देवा, हे काय झालं? आता पाहुण्यांना कसं तोंड दाखवायचं? कोणाची नजर लागली माझ्या मुलीला? आईच्या किंकाळ्या ऐकून सगळे धावत तिच्या खोलीकडे गेले. सुहासराव घाईघाईने आत गेले आणि आईला विचारलं, आई, काय झालं? अशी का रडतेस? पण आई रडतच होती. छातीवर हात मारून घेत तिने मोठा हंबरडा फोडला. ती शांत होण्याचं नाव घेत नव्हती. अगं सांग तरी, झालं तरी काय? मामा पाठीमागून म्हणाले. मामांचं बोलणं ऐकून आई डोळ्यातून धबधब्यासारख्या अश्रूंच्या धारा सोडत म्हणाली, अरे दादा, श्वेताच्या सासरच्या लोकांनी दिलेले दागिने कुठेच सापडत नाहीत. नक्कीच चोरी झाली आहे. मी तिच्या सासरच्यांना काय उत्तर देऊ? माझं नावच खराब झालं. आईचं बोलणं ऐकून घरात एक क्षणभर अघोरी शांतता पसरली. अगं व्यवस्थित बघ, कुठेतरी सामानातच ठेवले असशील. मामा समजावत म्हणाले. दादा, मी सगळ्या सामानात शोधून पाहिलं, पण दागिने कुठेच नाहीत. ते नक्कीच चोरी झाली आहेत. आई पुन्हा विव्हळली. अगं असं अपशकुनी बोलू नकोस. थांब, मी स्वतः शोधतो. मामा म्हणाले आणि त्यांनी आईला बाजूला करून शोध घेतला. पण दागिने काही केल्या सापडले नाहीत. थोडा विचार करून मामा म्हणाले, अगं दागिने या सामानात कुणी ठेवणार आहे? कदाचित तू कपाटात ठेवले असशील. नीट बघ. आई झटकन म्हणाली, दादा, हे सगळं सामान मी आत नेलं नव्हतं. अनुराधा आणि नेहा यांनीच ते खोलीत आणलं होतं. मामा म्हणाले. मग त्यांनाच विचार. नक्कीच त्या दोघींनी कुठेतरी कपाटात ठेवले असतील. मामांच्या सांगण्यावरून आईने आशेने नेहाकडे पाहिलं. नेहा थोडंसं चिडून म्हणाली, आई, माझ्याकडे का बघतेस? मी दागिने घेतले नाहीत. तुझ्या सुनेलाच विचार. तिनेच कुठेतरी ठेवले असतील. नेहाचं उत्तर ऐकून अनुराधा सुन्न झाली. कारण दागिन्यांचं ताट नेहाच घेऊन आली होती आणि दागिने ठेवले होतेही तिनेच. ताई, तुम्ही हे काय बोलत आहात? दागिन्यांचं ताट तर तुम्ही स्वतः घेऊन आलात. अनुराधाने एवढंच म्हटलं होतं आणि नेहाने रडायला सुरुवात केली. आता माझ्या माहेरीच माझ्यावर चोरीचा आरोप होणार, हेच दिवस बघायचे बाकी राहिले होते. आज माझे बाबा जिवंत असते तर कोणाचं धाडस तरी झालं असतं का माझ्यावर असे आरोप लावायचं?
नेहा हुंदके देत बोलली. नेहाला रडताना पाहून आई अनुराधावर भडकली. खबरदार जर माझ्या मुलीवर चोरीचा आरोप लावलास तर. तूच दागिने घेतले असशील. ती माझी मुलगी आहे. मी तिला लहानपणापासून ओळखते. मीच तिला जन्म दिला आहे आणि तिच्यावर माझे संस्कार आहेत. तू बाहेरून आली आहेस. नक्कीच तूच दागिने चोरून तुझ्या माहेरच्या लोकांना दिले असशील. म्हणूनच तुझ्या माहेरची माणसं इतक्या लवकर निघून गेली. बस करा सासूबाई. तुम्ही माझ्या आई-वडिलांवर चोरीचा आरोप कसा लावू शकता? मी तर त्या दागिन्यांचं तोंडही पाहिलं नाही. चोरी करणं तर दूरची गोष्ट राहिली. अनुराधाने संतापून उत्तर दिलं. इतकं ऐकताच नेहा आणि आई दोघीही संतापून अनुराधाच्या अंगावर धावून गेल्या. पण यावेळी अनुराधाही शांत बसणारी नव्हती. ती ठामपणे प्रत्युत्तर देत होती. शेवटी तिच्यावर चोरीचा आरोप लावला जात होता आणि ही काही छोटी गोष्ट नव्हती. घरात मोठा गदारोळ सुरू असताना मामांनी मध्ये पडून सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न केला. पण आई आणि नेहा थांबण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. खरं खरं सांग, दागिने कुठे आहेत? जर तू सांगितलं नाहीस तर तुझ्या आई-बाबांना दागिने परत करावे लागतील आणि सगळ्यांसमोर तुझ्या आई-बाबांची अब्रू धुळीला मिळेल. आई, माझे आई-बाबा इज्जतदार लोक आहेत. ते चोर नाहीत. त्यांनी तुमच्या घरी येऊन चोरी करणं हे अशक्य आहे. अनुराधा मोठ्या आवाजात ओरडली. बस कर अनुराधा. तू माझ्या आईशी असं कसं बोलतेस? सुहास संतापून म्हणाला. लक्षात ठेव, तू या घराची सून आहेस. आवाज खाली करून बोल आणि जर दागिने तूच घेतले असशील तर पटकन आणून दे. तुला कोणी काही बोलणार नाही. सुहासचे हे शब्द ऐकून अनुराधा सुन्न झाली. याचा अर्थ सुहासही तिच्यावर आरोप करत होता. एक मुलगी जी सासरला आपलं घर मानते, तिच्यासाठी याहून वाईट क्षण कोणता असू शकतो? तिचा नवरा तिच्यासोबत नव्हता. ती एकटी पडली होती. सुहास बोलल्यानंतर अनुराधाने नेहाकडे पाहिलं. नेहा गालातल्या गालात हसत होती. तिच्यासाठी हा मोठा विजय होता. पण त्याचवेळी नेहाचा दहा वर्षांचा मुलगा हातात एक लहानशी पोटली घेऊन आला आणि म्हणाला. आई, हे आपलं सामान नाही. कोणीतरी चुकून आपल्या बॅगेत ठेवलं होतं. तो एवढं बोलताच नेहाच्या कपाळावर घामाचे थेंब चमकू लागले. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. मामांनी तात्काळ ती पोटली घेतली आणि उघडून पाहिली. सगळे चकित झाले. त्या पोटलीत श्वेताच्या सासरच्या लोकांनी दिलेले दागिने होते. सगळ्यांनी आश्चर्यचकित होऊन नेहाकडे पाहिलं. पण ती निर्लज्जपणे आपल्या मुलाचा हात पकडून दुसऱ्या खोलीत निघून गेली, जणू काही घडलंच नाही. नातेवाईक तोंडावर हात ठेवून दबक्या आवाजात कुजबुज करू लागले. तेवढ्यात आई म्हणाली, अरे, ती ठेवून विसरली असेल. यात एवढं कुजबुज करण्यासारखं काय आहे? मग ती अनुराधाकडे वळली आणि म्हणाली, ती माझी मुलगी आहे. तिने दागिने चोरले नव्हते, तर तिने ते तिच्याजवळ सांभाळून ठेवले होते. तिची बरोबरी करण्याचा तू विचारही करू नकोस. पण तू इथे सर्वांसमोर मोठमोठ्याने ओरडून माझ्याशी बोललीस, त्याबद्दल तुला माझी माफी मागावी लागेल.
आईचं बोलणं ऐकून अनुराधाच्या डोळ्यात पाणी आलं. कशी एखादी बाई एवढी निर्दयी असू शकते, या विचाराने तिचं मन सुन्न झालं. तिने आशेने सुहासकडे पाहिलं, पण तो मात्र मान खाली घालून गप्प उभा होता. हे पाहून अनुराधा रडतच तिच्या खोलीत निघून गेली. या तमाशानंतर नातेवाईकही हळूहळू निघून गेले. एवढंच नव्हे तर नेहानेही उशीर न करता घर सोडलं. आता घरी फक्त आई, श्वेता, सुहास, मामा, आत्या आणि अनुराधा राहिले होते. पण आता आई उपोषणाला बसली होती. जोपर्यंत ती माफी मागत नाही तोपर्यंत मी पाण्याचा एक घोटही पिणार नाही. एवढ्या पाहुण्यांसमोर मोठ्या आवाजात बोललीच कशी? सर्वांसमोर माझी अब्रू काढली. आईने हट्टाने घोषणा केली. तेव्हा सुहास तिला समजावत म्हणाला, आई, जे झालं ते झालं, आता ते सगळं सोडून दे. तू हे मनाला लावून घेऊ नकोस. पाणी पी, तुझी तब्येत बिघडेल. असं कसं सोडून देऊ? आईने संतापून उत्तर दिलं. तुझ्या बायकोने सगळ्यांसमोर माझा अपमान केला आहे. माफी तिला मागावीच लागेल. सुहासने धीर धरून सांगितलं. पण आई, नेहाताईनेही चूक केली होती. यात अनुराधाचा काय दोष? आई संतापली. अरे वा! आज तू बायकोसाठी तुझ्या बहिणीला चुकीचं ठरवतो आहेस. ती दागिने विसरून गेली असेल. कोणती मुलगी आपल्या माहेरी चोरी करेल? पण सूनबाई? सूनबाईने तर या घराची इज्जत राखायला हवी होती. पण तिने निर्लज्जासारखी सर्वांसमोर माझ्याशी भांडण केलं आणि आता तू तिची बाजू घेतो आहेस. यापेक्षा मी मेले असते तर बरं झालं असतं. लक्षात ठेव, तुला दुसरी बायको मिळेल, पण आई नाही मिळणार. आईच्या डोळ्यात अश्रू तरळले. आईचं बोलणं ऐकून सुहास तिथून उठला आणि सरळ अनुराधाच्या खोलीत गेला. तो तिला समजावत म्हणाला, अनुराधा, काय एवढ्या हताश होऊन बसली आहेस? चल, जाऊन आईची माफी माग. बघ, तिने अजून पाण्याचा एक घोटही घेतलेला नाही. तिची तब्येत बिघडेल. अनुराधा संतापून म्हणाली, याला मी जबाबदार आहे का? मी का माफी मागू? चोरी तुमच्या बहिणीने केली होती, मी नाही. माझ्या आई-वडिलांना चोर म्हणत होते, आरोप माझ्यावर ठेवत होते आणि आता माफीही मीच मागू? तुमची आई पाणी पीत नाही त्यासाठी मी काही करू शकत नाही. त्यांच्या चुकीसाठी मी का माफी मागू? सुहास थोडा कठोर होत म्हणाला. अनुराधा, समजून घे. बघ, मला दुसरी बायको मिळू शकते, पण माझ्याजवळ आई एकच आहे. ती पुन्हा मिळणार नाही. तुझ्या एका माफीने तिला आनंद मिळत असेल तर माग ना माफी. सुहासच्या या शब्दांनी अनुराधा आतून हादरली. बायको दुसरी मिळेल, पण आई नाही? मग माझा हात धरून मला या घरात का आणलं? या घरात माझी जागा तरी कुठे आहे? या विचारांनी तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण आई-वडिलांना दुःख होऊ नये, त्यांच्या कानावर ही गोष्ट जाऊ नये म्हणून अनुराधाने आपल्या डोळ्यातलं पाणी गपचूप पुसलं. मामा आणि आत्या समोर असताना तिने शेवटी आईचे पाय धरून माफी मागितली. यामुळे आईच्या खोट्या स्वाभिमानाला थोडीशी थाप मिळाली. पण अनुराधाच्या स्वाभिमानाचे अक्षरशः तुकडे झाले आणि हा तो शेवटचा दिवस होता.
जेव्हा कुणी तिला एवढं बोलताना पाहिलं, त्यानंतर मात्र ती एकदम शांत झाली. ना ती कोणाशी जास्त बोलू लागली, ना खळखळून हसू लागली. हो आणि नाही एवढ्याच उत्तरांमध्ये तिचं आयुष्य अडकून पडलं. स्वतःच्या कामामध्ये व्यस्त राहणं, कुणी सांगितलेलं काम गपचूप पूर्ण करणं आणि मग एका बाजूला जाऊन शांत बसणं, इतकंच उरलं होतं तिच्या आयुष्यात. विचार करता करता सुहासरावांच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात अनुराधाताई खोलीत आल्या. हातात पाण्याचा पेला होता. जवळच्या ड्रॉवरमधून औषध काढलं आणि सुहासरावांसमोर हात पुढे केला. पण सुहासरावांनी औषध घेण्याऐवजी आपले दोन्हीही हात जोडले. थरथरत्या आवाजात ते म्हणाले, अनुराधा, आता तरी मला माफ कर. सुहासरावांचा आवाज ऐकून अनुराधाताईंनी एक नजर त्यांच्याकडे पाहिलं. मग औषध त्यांच्या हातात ठेवत शांतपणे म्हणाल्या, तुमच्या औषधाची वेळ झाली आहे. अनुराधा, मला माफ कर. एवढ्या वर्षांपासून तुझी ही शांतता आता नासूर बनली आहे माझ्यासाठी. मला सहन होत नाही. अनुराधा त्या शब्दांवर गडबडली नाही. तिने केवळ एक कटाक्ष टाकला आणि म्हणाली, काही हरकत नाही. पण तुम्ही माफी कशासाठी मागत आहात? या घरात चुकीसाठी कोणीही माफी मागत नाही. इथे माफी मागायची वेळ फक्त त्यांच्यावरच येते, ज्यांची काही चूक नसते. अनुराधा, मी तुझा नवरा आहे. तुझ्या माफीचा हकदार आहे. मला माफ कर. सुहासरावांनी पुन्हा एकदा आग्रह धरला. अनुराधा त्यांच्याकडे थंड कटाक्ष टाकत म्हणाली, बायको? बायकोचं काय? दुसरी मिळेल तुम्हाला. मग माझी माफी मागून कशाला तुमचं तोंड खराब करताय? एवढं बोलून अनुराधाताई खोलीबाहेर गेल्या. पण सुहासरावांसमोर फक्त एक गोष्ट उरली, पश्चात्ताप. बायकोच्या स्वाभिमानाला कमी लेखणाऱ्या प्रत्येकाने ही गोष्ट समजून घ्यायलाच हवी. तीही एक माणूस आहे आणि जेव्हा गोष्ट स्वाभिमानाची येते, तेव्हा ती आयुष्यभर विसरत नाही. माफी मागणं तर दूरच राहिलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अनुराधाताईंनी आता सुहासरावांना माफ करायला हवं की नाही? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.